नाही अरे, ते म्हणलेले शब्द हे देत असले त्या तुम्ही चैन बसा आता. तुम्ही चैन बसा घेणार आहेत. हे नाव ना शेट आहे म्हणून कुठं काहीच नाहीये.
हॅलो बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि हा आहे प्रसिद्ध लासूरचा बैल बाजार. तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओ स्टार्ट करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
काय काय बैलांची?
बैलाची किंमत पासष्ट हजार भाऊ.
पाच हजार. ती जाती आहे कसं जाते कामाला कसे आहे?
करतात त्यांचा. कामाला कसे उभा टाका दिवस.
सर्व कामाला चालू आहे.
हो, सगळं कामाला चालू.
कुठले आपण?
मालगाव.
महालगाव. काय नाव आपल्याला?
दयानंद आला.
किंमत आहे बैलांची?
पासष्ट हजार.
पाच हजार रुपये. बघा मित्रांनो, कामाची बैल जोड आहे, एक नंबर आहे. लाल औषध यांना कॉन्टॅक्ट करा. तुम्ही बघू शकता मागून पडून एक नंबर आहे. काय होईल बैलांची या?
हे सांगायला एक लाख पासष्ट हजार आहे भाऊ.
एक लाख पासष्ट हजार.
हो.
ती जाती आहे?
सहा सात आहे भाऊ.
कामाला कसे आहे?
सगळ्या कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे का? अरे पुढे येता का पहिला? हो हो. किती जाते म्हणले तुम्ही बैल?
दाताला सहा सात आहे भाऊ.
सहा सहा. हम्म.
यावर बसलं कमी जास्त होईल. चॅनल थ्रू आले त्याच्या अजून कमी जास्त केलं जातील भाऊ.
हम्म, हम्म, हम्म. काय नाव आपलं?
सागर गायकवाड, मालगाव.
फोन सांगा बरं.
चौऱ्याण्णव बावीस एक्क्याऐंशी एकोणपन्नास एक्क्याऐंशी.
हो नमस्कार. तुमची किंमत सांगितली बैलांची?
बैलाची किंमत दोन लाख चाळीस हजार.
दोन लाख चाळीस हजार.
हा, कडदात.
ती जाती आहे? करतात. कामाला कसे आहे?
कामाला चांगले, सगळ्या कामाला आणून घ्यायचे उभाट्या.
उभा आहे.
हा, सगळ्या कामाची गॅरंटी.
पुरं गॅरंटी राहणार आहे. कुठं बसायची?
हो.
कुठले आपण?
सिद्धनाथ वाडगाव.
काय नाव आपलं?
किरण वाघ.
किराणा बागा. फोन सांगा, फोन नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास एकाहत्तर अकरा त्रेपन्न.
हां, तर पुढे बैलांना.
मित्रांनो, आजच्या बाजारातील सर्वात महाग जोडी दोन लाख चाळीस हजार रुपये लाल कंधारी बैल जोडी तुम्हाला लागत असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. चला पुढचा व्हिडिओ बघूया.
याची किंमत काय भैया?
एक पाच.
एक पाच. किती जाती आहे?
कडदात करू राहिले.
कर जाते. कामाला कसे आहे?
कामाला पुऱ्या बोलीत.
पुरा बोली ते उड्या भाषेत बोली ते.
हा.
एक बघा मित्रांनो, उड्या भाषेत बोलीस आहे. एक नंबर बैल जोड आहे. लाल कंधारी बैल जोडी आहे, तुम्ही बघू शकता मागून पुढून. भैया, कुठले आपण?
वजनापूर शकता.
वजनापूर. काय नाव आपलं आलं?
आकाश स्वपन चव्हाण.
चव्हाण. आपलं नाव सांगा, फोन नंबर.
त्र्याण्णव सत्तर शहाण्णव चौऱ्याण्णव शहात्तर.
हां हां बघा मित्रांनो, कामाची बैल जोड आहे. लागत असेल आवश्यक कॉन्टॅक्ट करा. याची किंमत सांगितली किंमत?
एक दहा.
एक लाख दहा हजार. कामाला कसे आहे?
चांगले.
सर्व कामाला चालू आहे. कुठले आपण?
पकोडा.
पकोरा. काय नाव आपलं आलं?
मोहन पाटील.
मोहन पाटील. आपण सांगा, फोन सांगा, फोन नंबर.
फोन नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणनव्वद पंच्याहत्तर त्रेपन्न एक्कावन्न एकोणसाठ.
एकोणनव्वद एकोणनव्वद पंच्याहत्तर त्रेपन्न एकावन्न एकोणसाठ. याची किंमत सांगितली?
एकावन्न हजार.
एकावन्न हजार. किती जाती आहे?
कडदात.
कर जाते. कामाला कसे आहे?
दोन्ही खांदी केलेले.
दोन्ही खांदे केलेले, सर्व चालू आहे. कुठले आपण?
बोरसर.
बोरसर. काय नाव आपलं आलं?
हरिभाऊ पवार.
अरे भाऊ पवार. अरे फोन सांगा बरं.
शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठावीस अठ्याहत्तर डबल झिरो.
हं? हं?
त्यांचं युट्यूबला द्यायचं काय?
थोडे बच्चे बी चालेल त्याला.
मारता पाता त्याला माहिती मी आता पैसे काय वर केले. बाकीच काही बोलूच नका यार तुम्ही. अरे बाकीचं बोलूच नका तुम्ही. अय, नाही मग आता.